नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना. आज बनवायचं या चिकन बिर्याणी बनवायची.
बिर्याणी.
तर चिकन बिर्याणीसाठी बघा, इथं कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो चिरून घेतली, इथं आलं, लसूण, खोबरं मिक्सरला बारीक करून घेतले.
हा, चिकन
अर्धा किलो तांदूळ घेतले ते मोठं, अर्धा किलो चिकन आणले. आता चला, पहिलं तर आपण सगळं कांदा बिंदा सगळं भाजून घेऊया. पहिला तर आपण त्याच्यात खडा मसाला टाकून घेऊया.
कडकडत त्याला.
तेल टाकलंय, पाणी टाकलंय?
तेल टाकलंय की.
पांढरं शिप दिसत तेल पण.
कांदा टाकून घेऊया ह्याच्यात.
आपल्या गावातली
कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे बघा.
बिर्याणी किती मस्त आहे.
हा, मस्त असा कांदा भाजून घ्यायचा. चिकनची बिर्याणी म्हणलं, लय दिवस झाला आता बिर्याणी केली नाही, म्हणलं आता चिकनची बिर्याणी करून घ्यावी आता. कोणाला नाही, मॅच आणायला लावलं या चिकन. आणा की हो.
तुला ध्यान झालंय.
मला ध्यान झाली बिर्याणीचं.
हा.
त्याच्यामुळं मग म्हणलं लांबडा तांदूळ आणा जावा जावा दुकानात नाही. म्हणलं कर रेशनच्या ह्याचा, म्हणलं नको हो, आणा जावा. मग अर्धा किलो तांदूळ आणलं. मस्त अशी बिर्याणी. आपल्याला काय ती माझी बहीण वापरते ते मसाला भेटला नाही बरं का आपल्याला, म्हणून मी हीच मसाला आणलाय बघा. काय नाव आहे आता इंग्लिशमध्ये कोणाला माहिती नाही आपल्याला, पण हीच मसाला आणलाय बिर्याणीसाठी मी.
बिर्याणी मसाला.
काय नाव आहे ह्याचं?
बिर्याणी मसाला लिहिलंय द्यावं मराठी.
होय. टोमॅटो पण ह्यातच टाकून घेतले बघा मी. आता ह्याच्यात आपण मसाला टाकून घेऊया सगळे इथं.
2 चमचे.
हा, 2 चमचे टाकून घेतले ह्याच्यात. खोबरं हे सगळं बारीक केलंय बघा त्याच्यातच. हलवून घेऊया चांगला मस्त. त्याच्यात टाकूया हळद थोडीशी, थोडाशी अंबारी पण टाकूया आपण त्याच्यातच. अंबारी पण टाकली आहे.
सुहाना.
सुहाना मसाला पण टाकूया थोडासा आणि बिर्याणी मसाला पण टाकूया.
बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला पण टाकला ह्याच्यात. थोडंसं आपण त्यात तूप पण टाकून घेऊ बरं का.
बस झालं.
गरगरीत.
थोडं तूप टाकून घेतलं. छान असं मसाल्यात आपण आता मीठ राहिलंय टाकायचं. मिठात कुठे गेलं? मिठात गाव ना की रे.
इथं माग आहे.
कुठं माझ्या होय की अरे. एक चमचा मीठ टाकून घेतलं, 1-1.5 चमचा मीठ टाकलं बघा ह्याच्यात. आणि आपण आता चिकन हाय धुवून घेतलेलं, आता हे चिकन पण ह्याच्यात घालून घेऊया. आणि आता ह्याला आता एक 10-15 मिनिटं आपण वाफलून घेऊया. आता ह्याला काय आपल्याला दही भेटलं नाही बरं का, ह्याला दह्याचा आम्हाला गावात जावं लागतं आणायला, इथं काही दही नाही, त्याच्यामुळं बिना दह्याचंच मी चालू केलं या. लिंबू पण नाही आहेत पिळायला, तर ह्याच्यावर मी झाकण ठेवून असंच एक 10 मिनिटं ह्याला वाफलून घेते. आता बघा 10 मिनिटं झालंय, सगळं चिकन चांगलं वाफलून घेतलंय. आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकूया. आता झालंय वाफलून तयार. तर इथे मी तांदूळ बघा धुवून घेतले ते, आता ह्याच्यात तांदूळ घालून घेऊया आपण.
तांदूळ
हलवून घेते आता ह्याला. छान असे हलवून घेतले, ह्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया. टाकू कर पाणी.
वत केला. दोन डबा.
आता त्यात पाणी टाकून घेतले, त्याला उकळी आलं की आपण कुकरला झाकून लावून घेऊया.
आज बी काय भगर केली काय?
होय बघ केली या
हा, मग काय भगर काय काय?
बिर्याणी केली, बिर्याणी भातच केला याचा आज पण.
रातच्या नुसता भातच केला.
मला भाकरी करायचा कंटाळा आलता लय,
मग काय रोज नुसता काय भातच चारणार काय आम्हाला?
भातच खायला नुसता. अहो बिर्याणी केली की वा
कसली कांदा बी कांद्याचा बिर्याणी का पालकची?
जरा बघा का चिकनची आहे.
त्याच्या वास हा असं आहे काय?
बघा खाऊन चला.
बरं झालं. मी म्हणतोय काय रोज उठून ती मसाला भात मसाला भात.
नाही व, बिर्याणी केली बघा, बिर्याणी झाली बघा आमची.
हा
आता खाया चालू केली सगळ्यांनी.
झाली का? हा, मला वाटलं संपली काय अजून द्यायची आधीच.
बघा बरं खाऊन चला.
हा खाऊन बघायचंय का नुसतं बघून दाखवायचंय का जेवायचंच आहे?
बघा बरं खाऊन चला बरं. बघा की, बघा चला. जेवा किंवा काय डोकं खात असता हो तुम्ही?
आता डोकं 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 खाते ती काय ती दिल्यावर काय बायका का नाही डोकं आउट करते.
मग दुसरं काय केलं नाही, नुसती बिर्याणी केली आज.
बर, बायकांना कटाळा आला की त्यांच्या म्हणण्यानंच खायचं. हा, जास्त काय नाही.
बरं बघा की, चला की चला खावा बरं.
तर घ्या. हे काय बघितलं की आता झालं की बघून. हा, खाऊन बघू होय. असं म्हण की बघितलं की म्हणल्यावर म्हणलं बघितली आता बघून तर झालं, आता खाऊन बघायचं.
खावा बरं, खावा चला. धर तुला दोन कांद.
आता नाही सांगत का.
अहो बघा चला, खाऊ द्या, पोळू द्या तोंडाला.
हा, गरम गरम अरे हा गरम गरम आहे आता ना टोकळं थोड्या वेळानं ना. तर चला. हम्म.
चला, आमची बिर्याणीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
तर चला आम्ही घेतो खाऊन आता.
हां.
हाय हाय घेतले.
चला बाय.